हो, ते बघा, मी पण फर्स्ट टाइम बघितलं. ही माझी रिॲक्शन आहे first time. Wow, Gardens by the Bay. हे बघा, लॅम्बॉर्गिनी उरुस. I guess पाणीच भरलं इथे. बोले बोले हे बल्ले बल्ले. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना नमस्कार आणि जय शिवराय. आज आहे माझा दुसरा दिवस सिंगापूरमध्ये आणि आज मस्त वेदर आहे, पाऊस नाही पडत आहे आज. काल धो धो पाऊस पडत होता, आज क्लिअर स्काय आहे बघा. मी एक ऑब्झर्व केलं आहे की इकडचे जे लोक आहेत ना, ते सायकल स्टेशनच्या बाहेर असेच लावून जातात. मस्त आहे, लाईक सायकल जास्त लोक यूज करतात, कार पण यूज करतात, बट ट्रॅफिक बिलकुल नसते इथे. तर AMNLPचा सेकंड डे झालेला आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि आता माझ्याकडे टाईम आहे फिरायला. तर मी आता पहिल्या स्पॉटमध्ये जातो आजच्या. Sentosa आयलंडमध्ये मी आता आहे, बट मी आता Sentosa आयलंडच्या बाहेर जाणार. Sentosa आयलंड फिरायला खूप टाईम लागणार. तर एक बाहेरचं एक खतरनाकवाला स्पॉट आहे, तिकडे तुम्हाला घेऊन जातो. आणि बघा, आता एन्व्हायरमेंट असं काही आहे, थोडं क्लाउडी आहे. इथे भरपूर काही आहे फिरण्यासारखं. सेंटोसामध्ये तुम्हाला किमान 1 ते 2 दिवस पकडा, 3 दिवस तर फिरायलाच लागतील. बट माझ्याकडे इतका टाईम नाही आहे. मला सकाळी कॉन्फरन्स अटेंड करायचं असतं अँड then असा संध्याकाळी टाईम मिळतो 5:30 नंतर. हे बघा, असं काही डेकोरेशन केलेलं आहे. हा बघा, मागे कोण आहे, तुम्हाला पूर्ण दाखवतो. सो जिथून वर आलेलो तिकडेच जातो, आता खाली जातो. आणि एक बरं आहे की पाऊस आताच येऊन गेला आहे, तो छत्री काढायची झंझट नाही, आरामात फिरूया. हे तुम्हाला दाखवायला मी तिकडून इकडे आलो. ह्याचे थोडे फोटोज काढेन आणि Sentosa एक्सप्रेस पकडून आजचं पहिलं स्पॉट कवर करायला जाईन. तर मित्रांनो, मी आता विवो सिटीमध्ये आलो आहे. विवो सिटी मॉलच्या वर आलो आहे असंच एक वॉक करायला. तिथे दिसतंय केबल कार्स. मी विचार करतोय उद्या तिथून जाईन. आज माझ्याकडे टाईम नव्हता, धावपळ झालेली सकाळी, बट उद्या मी ट्राय करेन तिकडून जायचं. मस्त शॉट्स येतील, लाईक मस्त शॉट्स तिथून कॅप्चर करता येईल. आणि हे काय पाणी भरलं आहे की इथे साचवलं गेलं आहे? I guess पाणीच भरलं आहे इथे.
इथे ना मित्रांनो, दररोज पाऊस पडत राहतो. दररोज दुपारी ना पाऊस पडतच राहतो इथे. आणि मी इथे काय करतोय माहिती नाही. म्हणजे इथे म्हणजे विवो सिटीच्या वर जस्ट एक वॉक घेतोय जरा ओपन एअर. दिवसभर एसीमध्ये बसलेलो आणि जसं जसं मी पुढे जातोय ते केबल कार जवळजवळ येते. मी उद्या काय काम करेन, मी जाईन तिथे उद्या. जस्ट मला आठवलं पाहिजे सकाळी. अरे वा, आपली गौमाता. काय Singapore, sorry, Silk Road cuisine काय असतं माहिती नाही, बट ठीक आहे. एक बरं केलं मी इथून आलो. पुढे बघा काय, हार्बर फ्रंट सेंटर. ह्याच्या खालीच कदाचित ते असणार, आपली MRT असणार. बघूया मिळते का MRT. आता मी ज्या लोकेशनमध्ये जातो आहे ते लोकेशन आहे गार्डन्स ऑफ the बे, जे मरीना सँड्सच्या बाजूला आहे. सो त्या त्या एरियामध्ये मी एक्सप्लोअर करीन आता. तिकडे जायला भरपूर सारे ट्रेन्स मला क्रॉस करावे लागतील. आणि मस्ती मस्तीमध्ये ना मी एक इथे मस्त खाण्याचं ठिकाण शोधलं आहे. इथे भरपूर सारे लोक खात आहेत, बट मला खाली जायचं आहे, मी खाली जाईन. हे हा बघा, टॅग करा तुमच्या मित्रांना. अरे अच्छा, मला वाटलं बंद आहे, पण ही नोट लावलं आहे. एक लक्षात ठेवा सिंगापूरमध्ये आल्यावर की लेफ्टलाच राहा तुम्ही एस्केलेटर्सवर, because राईटची एक्सप्रेस लेन आहे. ज्यांना घाई आहे त्यांना जाऊ द्या. हे बघा मला काय दिसलं इथे, मोठी क्रूज. इथे क्रूज सेंटर आहे, इथे तुम्ही बुकिंग्स वगैरे करू शकतात वाटतं. हे बघा, चला खाली जाऊ. आपलं जे स्टेशन आहे ना ते एकदम खाली आहे. हे बघा, हे आहेत क्रूजचे टायमिंग्स आणि हे आहेत operators: Batam Fast, Horizon, Majestic Fast Ferry and Sindo Ferry. तर तुम्ही विवो सिटी मॉलमध्ये या आणि हे एक्सपिरियन्स करा तुम्ही. तर तिकडे पण आहे काहीतरी आहे, माहिती नाही काय आहे हे. आणि आता मी विसरलो परत MRT कुठे आहे. म्हणजे सिंगापूरमध्ये आल्यावर मी MRTच शोधतोय.
ते केबल कार आहे, हे केबल कार आहे, बघूया कसं आहे. पण मला केबल कारमध्ये आता जाऊन टाइमपास करायचा नाही आहे. सो एक काम करतो, मी जातो परत MRTकडे, जिथून आलेलो तिथूनच जातो. बोले बोले हे बल्ले बल्ले. तर मी मॅपमध्ये बघितलं की MRT त्या साईडला आहे, पण ते खायला खूप काय काय. हे बघा लॅम्बॉर्गिनी उरुस, खतरनाक दिसते. मागे होती लॅम्बॉर्गिनी उरस आणि हे पण काय खतरनाक नाही त्याच्या, हे पण काय कमी नाही, मस्त दिसते जे काय आहे ते. तर आता मी परत विवो सिटी मॉलच्या आतमध्ये जातो, बाहेर येऊन दुसऱ्या डिरेक्शनमध्ये जातो आहे मी, कारण का त्या डिरेक्शनमध्ये MRT आहे. विवो सिटी मॉल एकदम हॅपनिंग मॉल आहे, खतरनाक मॉल आहे, एकदम बेस्ट आहे. काय अतरंगी अतरंगी नावं ठेवतात, बिंबा लोला, बिंबा लोला, काय लोला झोला ओला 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 झोला बिंबा लोला. कुठे जाऊ कुठे नाही जाऊ असं झालं आहे. पण मला जायचं आहे माझ्या त्या एका स्पॉटवर, गार्डन्स ऑफ the बे. तिथे न जाता मला काय दुसरं दुसरं दिसतंय, तिकडे तिकडे जातोय. हां ते बघा, तिकडून आलेलो मी, तिकडे जातो. आता मी जातोय gardens by the bay. Harbour front MRTवरून Outram park, Outram पार्कवरून change करावं लागेल आणि तिथून direct gardens by the bay. Harbour front स्टेशनकडे फटाफट जातो. हां, 6 वाजलेत आता, सॉरी 6:15 झालेत आता. तर आता मी ट्रेन चेंज करून डेस्टिनेशनमध्ये गेल्यावरच तुम्हाला दाखवतो, because भरपूर सारा कॉन्टेंट झाला MRTवर आणि तुम्ही MRT बघून पकले असाल. तर मी डायरेक्ट gardens by the bay पोचल्यावर तुम्हाला दाखवतो, कॅमेरा ओपन करून दाखवतो ना, मग अजून कसं दाखवू gardens by the bay. तर मी आलो आता ओट्रम पार्कमध्ये, इथून चेंज करायची ट्रेन आणि जायचं gardens by the bay. तर आता मी उतरलो आहे gardens by the bay या रेल्वेच्या स्टॉपवर. काय बोलतोय मी, रेल्वेच्या स्टेशनवर, रेल्वेचे स्टेशन MRT स्टेशनवर, <laughs> सिंगापोरियन MRT स्टेशनवर. हे एस्केलेटर चढून, इतका मोठा आहे ना एस्केलेटर आहे बघा.
या मोठ्या पर्वतावर, एस्केलेटर पर्वतवर चढून मी आता जातो आहे gardens by the bay. चालतच जाईन. ओ भाई, हे बघा काय, ज्यांना नेचर आवडतं ना त्यांनी हे बघा. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कदाचित मोठा बनेल, पण तुम्ही पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, रिलॅक्सिंग वीकेंड ड्राईव्स. एक कुत्रं पण नाही इथे. <laughs> अरे काय खतरनाक गाडी आहे. मागे कोणतरी तपड तपड बोलतंय. मला एक मिनिट, मी व्हिडिओ ऑफ करून बघतो जायचं आहे कसं. मी तर चालतच जातोय. तर मित्रांनो, मी आता जातो आहे. इथे कोणीच नाही म्हणून मी असे चाळे करतोय. तर मी आता जातो आहे gardens by the bay. हो, ते बघा, मी पण फर्स्ट टाइम बघितलं. ही माझी रिॲक्शन आहे फर्स्ट टाइम. वाव.